जेवढं प्रेम आज आहे तेवढं उद्या पण राहील. काळजी तर सगळेच करतात, पण मी तुला आयुष्यभर जपत राहीन. प्रेम म्हणजे फक्त एकत्र आनंद लुटणं असं नाही, तर प्रेमात एकमेकांचं दुःख वाटून घेणं देखील प्रेम असतं. एकच व्यक्ती ज्याच्यावर तुम्ही तुमचं दुःख वाटून घेऊ शकता तो म्हणजे तुमचा जोडीदार, तुमचे प्रेम. कारण जोडीदारापासून काहीही लपलेलं नसतं, ना शरीर ना आत्मा. मला तिचं हसणं आवडतं हे तिला माहिती होतं, म्हणून तिनं जेव्हा जेव्हा मला दुःख वेदना दिल्या हसत मुखानं दिल्या. जर माझे डोळे बोलत असतील की माझं तुझ्यावर प्रेम आहे, तर माझ्या ओठांना स्पष्टीकरण विचारू नकोस. प्रेम केले तुझ्यावर म्हणून प्रत्येक चुकीनंतर माफी मागतो. वापर करायचा असता तर केव्हाच दूर झालो असतो. कधी तिला पाहण्यासाठी, कधी तिला बोलण्यासाठी, कधी तिचा आवाज ऐकण्यासाठी, कधी तिला मनातलं सांगण्यासाठी. धडपड असते फक्त तिला भेटण्यासाठी. कोणीतरी आपली वाट पाहतंय याचंही भान ठेवावं माणसानं. जे तू माझ्यासाठी आहेस ते सगळेजण नाही आहेत, फक्त तू एक खास आहेस. तुझं असणंही मला आनंद आहे. तुझ्यासाठी जे मनात वाटतंय ते सगळ्यांसाठी नाही वाटत, आणि तुझ्याशी जे नातं आहे ना ते सगळ्यांसोबत नाही आहे. प्रेम म्हणजे लग्न करणं किंवा एकमेकांसाठी जीव देणं नाही आहे. आयुष्यभर जपणं म्हणजे प्रेम. प्रेम असावं तर राधाकृष्णासारखं, लग्नाच्या धाग्यात बांधलं नसलं तरी कायम हृदयात जपलेलं. मी त्याच्याशी रोज भांडते, कारण त्याच्याकडे ताकदच नाही राहिली पाहिजे कुणा दुसऱ्याजवळ गुलूगुलू बोलायची. टेन्शन किती पण असू दे आयुष्यात, पण आपल्याकडे एकतर अशी व्यक्ती असावी जी टेन्शनमध्ये पण आपल्याला हॅप्पी ठेवेल. एक खरा जीवनसाथी नेहमीच प्रत्येक परिस्थितीत आपल्या प्रेयसीचं रक्षण करतो. पहिलं प्रेम तर पहिलं प्रेम. आयुष्यामध्ये कितीही मुली आल्या तरी ते पहिलं प्रेम विसरू शकत नाही तू आणि मी. प्रेमात कसला आला घमंड, तू म्हणशील तर तुझ्या पायावर डोकं पण ठेवेन. ए बायको ऐक ना, खूप भारी वाटतं जेव्हा तू अहो म्हणून हाक मारतेस. निवडलं आहे तुला माझ्या मनानं, म्हणून तर तुला प्रेमानं जपायचं आहे. जरी शरीरानं दुसऱ्याजवळ गेली असेल तरी मन मात्र माझ्याजवळच ठेवून गेली. मुलीला तोपर्यंत विश्वास होत नाही जोपर्यंत मुलगा जीव देत नाही. एवढ्या मोठ्या जगात माझा एक छोटासा आनंद आहेस तू. नाही विसरू शकणार मी तुला आयुष्यभर. मी केलेल्या प्रेमाची आठवण तुला येईल का? विश्वास ठेव माझ्यावर. काहीही झालं तरी तुला कधीच एकटं सोडणार नाही. सोपं नसतं स्वतःपेक्षा जास्त जीव लावलेल्या व्यक्तीला विसरणं. माझं भविष्य आणि माझं आयुष्य तूच आहेस. मग तूच ठरव आता कुठपर्यंत साथ द्यायची.